लव आहे का अरेंज आहे मग?
यांच्या बरोबर कोण लवकर आणि एवढी भंगार चॉईस नाही माझी. आता हे मजबुरीत गळ्यात पडलंय.
असं असं म्हणूनच लव्ह मॅरेज केलं होतं त्यांनी, पण मी घरच्यांना सांगून अरेंज केले.
कधी झालं लग्न?
आमचं लग्न तुम्हाला सांगू का नेमकं? आमच्या गावात होता सप्ताह, सप्त्यात काल्याच्या पंक्तीच्या तीन दिवस आधी म्हणजे आमची म्हैस गाभाडली होती बघा, आणि नेमकं त्याच्या आदल्या दिवशी लग्न झाले.
अहो तारीख सांगा ना मला.
यांची अशीच पद्धत सांगायची, म्हणून तर म्हणते मला सोड चिठ्ठी द्या. माझ्या आयुष्यातला काळा दिवस होता, यांचाच बर्थडे होता ना त्या दिवशी. विसरले का स्वतःच्याच बर्थडेची तारीख? हा, एकतीस मार्च.
अच्छा अच्छा, एकतीस मार्च, एकतीस मार्च बरोबर. एकतीस मार्चलाच अख्ख्या महाराष्ट्राची भारताची आर्थिक घडी बसती, फायनल इयर असतं, पण आमची घडी पार त्याच दिवशी इसकटली होती बघा.
हम्म, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं होतं ना तुमच्या बरोबर लग्न करून.
अगं मग मी काय कलेक्टर झालोय का? माझं वाटवत झालं ना तुझ्याशी लग्न करून.
काय वाटोळं झालं तुमचं, लागले सांगायला भूषण मला.
अहो मला सांगा, तुम्ही मला सांगा, साधी घरातली कामं येत नाही हिला. अहो घरातली कामं सोडा, ही निराव म्हणजे माझे कपडे सुद्धा मला धुवायला लावती कधी कधी.
या आधी नाही कळालं तुम्हाला?
आता मला काय माहिती लग्नाआधी कोण कपडे धुवायला देतं का बायकोला?
अ चुकीचं उलट पालट काय सांगायचं नाही, मला सगळी कामं येतात, ती कपडे मी भांडणामुळे धुतलेले नाही. वैताग आला तुमचा रोज मला.
भांडणामुळे असू नाही तर कशामुळे कपडे मला धुवायला लागली का नाही?
ठेका घेतलाय का बायकांनी सगळी कामं करायची?
हे बघा असं हिचं बोलणं. मग कपडे काय आम्ही गाड्यांनी धुवायची का?
का बायकांनी तुमची रानातली कामं करू लागायची, मग गड्यांनी घरची कामं करायला काय प्रॉब्लेम आहे का?
हा हे काही कसं उलट काढते. उद्या तुम्ही सांगा, हे म्हणून बायकांनीच काय साडी घालायचा ठेका घेतलाय का? मी साडी घालून हिंडू का रस्त्यानी?
एवढं कॉमन सेन्स मला आहे, तुम्हाला जरी नसलं ना एवढी अक्कल मला देवानी लय चांगली दिलेली. कुठं कधी काय बोलायचं
मग साधी ही अक्कल नाही दिली का देवाने तुला? भांडणं भांडणाच्या जागी, कपडे कपड्याच्या जागी, नवऱ्याचे कपडे धुवावा.
तुम्हाला. तुम्ही मला सांगा, तुम्ही वकील आहेत ना, मग तुम्हाला माहिती आहे ना नवीन नियम काढलाय म्हणून नवऱ्यांनी बायकांना घरकामात मदत करायची. न्यूज बघत होते त्या दिवशी मी, होते ना तुम्ही, होते ना जागे, तुम्हाला उठून न्यूज दाखवली का नाही मी?
बरो
मग काय झिजले कपडे धुतले तर?
बरो बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा बघा बघा, हे असे कायदे शिकवते मला ती.
असे कायदे ना यांना सगळं शिकवावं लागतं. आता इथं आलो, सांगितलं होतं जरा वेगळे कपडे घाला, नाही बँडवाले आणि सारखेच कपडे घातले माझ्यासारखाच. एवढं एवढं नॉर्मल नॉर्मल गोष्ट शिकवायची का? वैतागले या माणसाला मी सगळं शिकून शिकून.
तुम्ही मला एक सांगा, निवडणुकीनंतर कोण प्रचार करतं का?
नाही नाही, बरोबर आहे त्यांचं, त्यांचं बरोबर आहे.
मग लग्नानंतर कोण माणूस टाकाटक राहीन का? काय गरज आहे मला टाकाटक? उद्या मी सांगा, मी चांगली कपडे घातली, चांगला दिसलो, चांगला वागलो, एखाद्या मुलीने रस्त्याने चालताना वळून बघितलं, ही काय म्हणन परत?
हाड हाड, कुत्रं आलं होतं असंच भुकतं कुत्रं.
कुत्र्याचा नाही, इकडे माझा विषय चाललाय, माझ्याबद्दल बोल.
तुमच्याच विषयाचं सांगते, स्वतःचं कौतुक सेल्फ किती करावं. कोण तुमच्या मागं लागन? अहो काय आहे का आकार वाकार आहे का? नुसतं खाता आणि झाडाखाली चिचाच्या जाऊन झोपता, इकडून सुटले तिकडून सुटले. अहो रस्त्यानी चालले ना लहान पोरं सुद्धा चिडवत्या, डोरेमन चालल्या रस्त्यानी. काय आहे का थोडीफार, थोडी सुद्धा इज्जत नाही ठेवली.
हे बघा, घरचं खातो मी, मला घरचं खायची सवय, त्याच्यामुळे माझी तब्येत अशी आहे. माझं माझी आई चांगला स्वयंपाक बनवायची म्हणून माझी तब्येत आहे. आणि तुम्ही मला सांगा, हे असली तब्येत काय उपयोगाची का? हा?
नाही
अहो माणसं माणसं हिला साडी अंगावर घातली का वाळत घातली ते सुद्धा कळत नाही, खराट्याची काडी आहे निवळ.
माणसाला आहे ना, हे बघा वाकड्यात उगं शिरायचं नाही. मी शिस्ती. अहो काय आहे का हो आकार वाकार, ढोल झालाय ना नुसता.
नाही.
अहो माझ्या मैत्रिणींचे नवरे बघितले ना सर, तुम्ही म्हणता तुमचं नशीब खरंच फुटलं. असं तर यांचं थोबाड बघून मला म्हणतात मैत्रिणी.
अहो तुम्ही लव केलंय ना त्याच्यावर.
अ कशाचं लव केलंय? माझी काही चॉईस एवढी भंगार दिसती का तुम्हाला? लव मी कुणीतरी चांगला बघितला असा, पण हे आई बापाने घातलंय ना पदरात.
या बघा, हे आमच्या मागे लागून माझ्या मागे लागली होती बरं का. हिचा बाप तर आमच्या घरी आहे ना दर महिन्याला येडे घालत होता, आणि नुसतं येडे नाही हो, चहा बरोबर बिस्किट बी मागायचा. असली भुताळी त्यांच्या घरची.
माझ्या घरच्यांचं खाणं पिणं काढायचं नाही, मग मला लव करता येतं तुमच्या घरच्यांचं, कळालं ना तुम्हाला?
काय घरच्यांचं खाणं पिणं काढायचं नाही.
मग
हा, दर महिन्याला यांचं कोण ना कोण आहे, दर आठवड्याला सांगतोय, महिन्याचं कशाला. अहो खाऊन खाऊन
हा, आणि तुमची ती बहीण लग्न होऊन गेली तरी दर आठवड्याला थोबाड घेऊन येते इकडं, मग आली का लगेच हे करतीला ते करतीला, नाही आज पोळ्या करता आईला. मी ठेका घेतलाय का?
बहिणीचं वेगळं, बहिणीचं वेगळं, पाहुण्याचं वेगळं.
मग माझ्या घरचे पण माझे नातेवाईक आहेत ना, मग माझा भाऊ येतो.
अहो किती सहन करा त्यांनी.
काय तुम्ही त्यांची बाजू घेता? तुमचं लग्न झालंय का?
नाही ना झालं अजून.
त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच तुम्हाला किंमत नाही. तुम्हाला पण यांच्यावानी किंमत नाही बायकांची. अहो बायका लय नशिबानी भेटतात माहिती का तुम्हाला?
अहो आता तर मला लग्नच नाही करायचं तुमचं एवढं ऐकून बाबा नको.
अहो
याच्यावानी असले तर करू बी नका.
अहो काय सांगायचं तुम्हाला, एवढी उधाळ्या स्वभावाची नाही, नेहमी कुठं ना कुठे फिरायला जायचं, ब्युटी पार्लरला जायचंय, मॅचिंग कपडे घ्यायचे. अहो मला कपडे घ्यायला पैसे नाही राहिले हो. आमच्या घरातले बेडशीट आहे का त्याच्या चड्डे शिवून घालतो मी अक्षरशः. काय सांगायचं तुम्हाला.
ही सांगायची गोष्ट आहे का? हाय का सेन्स आहे का तुम्हाला? ह्या बारीक सारीक गोष्टी सांगतात का? हाय का?
अहो ते
हेच म्हणते, अक्कल नाही या माणसाला. मला आहे ना खरंच सोडचिठ्ठी द्या, सगळ्या गोष्टी खड्ड्यात गेल्या. मला सरळ सरळ तुम्ही सोडचिठ्ठी द्या, मला यांच्या बरोबर राहायचं नाही.
अहो त्यांचं दुःख तर ऐकून घ्या ना तुम्ही काय.
काय दुःख ऐकू?
बघा बघा बघा, ऐकते काही वकिलासमोर तरी ऐकते का? तुम्हाला सांगतो मी, अहो अक्षरशः आहे ना, अथू मला बोलायचंच नाही.
आथू मला बी येतं मग करता.
ए ए ए, ऐका ऐका तुम्ही, ही तुमचा मॅटर काही इथं मिटायचं नाही गाड्या. मी जातो, तुम्ही उद्या डायरेक्ट ऑफिसला या, त्याशिवाय तुमचं मिटणार नाही.
लोकां बाहेरच्या लोकांपुढे पण तमाशा करतात, जरा लाज वाटू द्या तुम्हाला.
अरे तुला लाज वाटते का थोडीफार तरी? ए हा चालली उठून, चालली उठून.